नाशिक अद्याप पालकमंत्र्यांच्या प्रतीक्षेत, मंत्री गिरीश महाजन यांना ध्वजारोहणाचा तिसऱ्यांदा मान. राज्याच्या राजकारणातील सत्ता समीकरणे आणि मंत्रिमंडळ विस्ताराचा परिणाम आता थेट नाशिकच्या प्रशासकीय परंपरेवर दिसून येतो आहे. प्रजासत्ताक दिन आणि महाराष्ट्र दिनापाठोपाठ आता स्वातंत्र्य दिनीसुद्धा जिल्ह्याला पालकमंत्री नसल्याने थेट सलग तिसऱ्यांदा शासकीय ध्वजारोहणाचा मान राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांना देण्यात आला. या घटनेमुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटला नसल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणात आज मंगळवारी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी होणाऱ्या शासकीय ध्वजारोहण सोहळ्याची जबाबदारी मंत्री गिरीश महाजन यांनी पार पाडणार आहेत. जिल्हा प्रशासनाने या सोहळ्याची जय्यत तयारी केली असली तरी जिल्ह्याच्या हक्काच्या पालकमंत्र्यांऐवजी दुसऱ्या मंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण होण्याची ही तिसरी वेळ असल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
आज अ, विशेष करून शासनाने स्वातंत्र्य दिनासाठी झेंडावंदनासाठी मला या ठिकाणी पाठवलं, माझी नियुक्ती केली, त्याबद्दल शासनाचे माननीय मुख्यमंत्री सगळ्यांचे आभार.
किरण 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 किरण.
आपला जो विषय आपल्या मनामध्ये तो विचारताना आपण मला पालकमंत्र्याचा विषय लवकर होईल, मला असं वाटतं तिन्ही मंत्री ठरवून बसून निर्णय लवकरच करतील असं मला वाटतंय.
कोणाचा वाचतोय रे?
तो काय निर्णय घेतील तो मला सर्वांना मान्य आहे.
फोन कट कर, कट कर तिकडून.
पण काल भुजबळांनी नाराजी व्यक्त करून दाखवली होती.
Bureau report, S B N Marathi, Nashik.